तर हे माझं घर आहे ना रे बाप्पा, माझं घर म्हणजे माझं घर गाईज. तर मी आलो आहे गावाला. माझं गाव आहे रावेर तालुका, जे की जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. रावेर तालुका हा महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश याच्या बॉर्डरवर आहे गाईज. तर सकाळ सकाळी जय श्रीराम बोलत आम्ही निघून गेले बुऱ्हाणपूरला जायला, जे की मध्य प्रदेशमध्ये आहे. आणि रावेर तालुक्यामध्ये तावडी आणि मराठी अशा दोन लँग्वेज मिक्स करून एक लँग्वेज बोलली जाते, जस्ट लाईक अशी की मी जेव्हा लहान होता की तर आडी खेतना आम्ही पुरे पोरं पोरं आडी खेतना, 2 रुपयाले सायकल भेटे, 5 मिनटं चालवायले, तीन चाकी सायकल होती बरं ते, तर आडी खेत आम्ही. आणि मी जेव्हा लहान होता की त्या आडी जाय बरं क्लासले, तर क्लासले काही जाय ना मी. तरी एक फाटक होता की त्या फाटकच्या मध्ये जाऊन बैसून राहे मी. तो एक बुवा होता बो, त्या बुवाचा पुरा दिवसभर टाइमपास करे. आणि आपला आंबेडकर चौक आहे ना, नाला आहे ना आपला, आणि असं मनमन तसं ऊन पडते की काय सांगू तुम्हाला. तर काही अशी काहीतरी लँग्वेज आहे. तर आमच्या बसमुळे पूर्ण ट्रॅफिक जाम होऊन गेला होता, कारण इथे एक प्रथा आहे की जोपर्यंत पूर्ण बस भरत नाही, जोपर्यंत दुसरा पॅसेंजर आपल्या मांडीवर येऊन बसत नाही, तोपर्यंत ही बस इथून हलणार नाही. आणि तुम्हाला माहितीच आहे की आम्ही जळगाववाले आहे, तर आम्ही केळंला केळं बोलतो. तर तुम्हाला काय माहिती आहे का की जळगाव शहरामध्ये कितले केळं पिकता? तुम्हाला जर केळं खायची सवय असेल तर आडी जळगावमध्ये येऊन जा, पुरे महाराष्ट्रामध्ये केळं पुरवलं जातं आमच्या आडून, पुरे केळ्याचे चिप्स बनता आडी. तर गाईज तुम्हाला इथं सीट नाही भेटणार, पण तुमचे रिलेशन असे बनून जातील की याची पोर आहे का मग तू, याचा पोरे आहे का मग तू, मग केव्हा झालं तुझं लग्न आणि कुठे दिले तुले आणि काय करतो मग तुझ्या नवरा, <laughs> अशा सगळ्या गोष्टी गाईज. आणि हा तो टोल नाका आहे जो महाराष्ट्र आणि बुऱ्हाणपूर म्हणजे मध्य प्रदेशच्या मध्यभागी आहे. तर इथून त्या साईडला पूर्ण बुऱ्हाणपूर चालू होऊन जाते. आणि इथे महाराष्ट्र परिवहन महामंडळ सेवा नाही चालत, इथे चालते फक्त मध्य प्रदेश परिवहन महामंडळ सेवा. आणि गाईज बुऱ्हाणपूरसुद्धा एक हिस्टॉरिकल प्लेस आहे. जर आपण फिरू तर इकडे आपल्याला एक किल्ले वगैरे भरपूर सारे दिसतात. आणि आमचे काका आम्हाला घ्यायला आले होते आणि इतकं ऊन पडत होतं की आम्ही म्हटलं की भाई शेवटी रस तर प्यावाच लागेल. ए बंटी, रस प्यायला ये म्हणलं माय. <laughs> तर मस्तपैकी आमचा थंडा थंडा रस पिऊन झाला भो आणि निघालो आम्ही आमच्या घरी जायले. तर आडी की वन वे आहे बरं, इकडूनच जा आणि तिकडूनच या. आणि बुऱ्हाणपूरमध्ये बी एक वेगळीच भाषा बोलली जाते भो, हमरीको तुमरीकोवाली, ते आपल्याला काही जमत नाही, नाही तर बोलून दाखवली असती. तर आमच्या रिक्षाचा आवाज येताच खेपी आमचा जो भाऊ आहे की माझ्या काकाचा पोऱ्या लगेच पळत पळत आला भो आणि पडला आमच्या गयामध्ये. लय जब्बर रे बाप्पा तो बी. तर हे आहे माझ्या काकाचं घर, आडी राहता माझ्या काका. तर ही माझी दीदी आहे आणि सर्वांना भेटून लय बरं वाटलं, बोललं दिवसानंतर भेटले. आणि ही आहे माझी काकू. आणि येताच खेपी यानं की फ्री फायर चालू करून घेतला. मला म्हटलं हरव मला कस्टममध्ये. मी म्हटलं ठीक आहे ना, लाग ना मग. तर आता मी याला कस्टममध्ये हरवतो गाईस. आणि तुम्हाला लँग्वेज आवडली असेल गाईस तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना बाय. करून टाका रे भो, पैसे थोडी लागताय.